महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
संस्कृतीप्रमाणे ते कुठल्याही कीर्तनाचे पैसे घेत नाही आणि चांगल्या प्रतीचे कीर्तन करतात. ठिकाणी जागा केलेली आहे त्याच ठिकाणी टाकावं. प्रसाद भरपूर आहे, व्यवस्थित घ्या, पण कोणीही प्रसाद शिल्लक ठेवणार नाही. टाळकरी मंडळींनी प्रसादासाठी शाळा चिकलठाणा, आपण कृपया व्यासपीठावरती यायचंय. श्रोत्यांनी कृपया स्वीकारत असताना टाळ्या वाजवायचा आहे. जे कोणी यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. याच्यानंतर नूतन प्राथमिक शाळा चिकलठाणा. थांबा बाबा, मी तुम्हाला बोलतो. नूतन प्राथमिक. याच्यानंतर मुरमा फाटा पाचोडा येथे लिहिलेले, यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. त्याच्यानंतर मंडप, लाईट, अंगणाचे आणि प्रांगणाचे आजोबांनी व्यासपीठावरती यांचं मोठं योगदान आहे. दादा डोसा म्हणून यांचा प्रसिद्ध आहे. की जय. जोरात टाळ्या वाजवा. यानंतर किसन मोकासरे आचारी, आपण कृपया व्यासपीठावरती यायचंय.
ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत श्री भगवान बाबा यांची आज 129वी ही जयंती आहे. या जयंती निमित्तानं सर्व महाराष्ट्रभर, भारत देशामध्ये जिथे जिथे बाबांचे अनुयायी आहेत, भक्त मंडळी आहेत, तिथे तिथे मोठे मोठे सप्ताहाचे आयोजन कार्यक्रम होतात. आणि या बाबांच्या जयंती निमित्ताचं या ठिकाणी या योगानं आज सेवन हिल, संभाजीनगर स्थित सेवन हिल भगवान बाबांचं हे संस्थान, या संस्थांच्या या प्रांगणामध्ये या ठिकाणी आज 129वा बाबांचा जयंती उत्सव सर्व संभाजीनगर पंचक्रोशी परिसर, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, अधिकारी, पदाधिकारी, माता भगिनी, सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांच्या सानिध्यामध्ये बाबांच्या प्रतिमेचं मिरवणूक काढून या कीर्तनाचं आयोजन दरवर्षीप्रमाणे इथे होत असतं.
आज काही सत्कार पण झाले, तर सत्काराचं औचित्य काय होतं?
ज्यांचं योगदान आपल्या या कार्यक्रमाला असतं किंवा वर्षभर भगवानगडाला, भगवानगड संबंधानं असणारं हे आपलं केंद्र भगवान बाबांचं, इथे सुद्धा ज्यांनी आर्थिक योगदान ज्यांनी ज्यांनी दिलेलं आहे, भजनी मंडळी आहेत किंवा आर्थिक सहयोग ज्यांनी ज्यांनी केलेला आहे आणि ज्यांनी यश मिळवलेलं आहे ज्या ज्या क्षेत्रामध्ये, त्यांना या ठिकाणी पुरस्कार <clears throat> त्यांचं अभिनंदन म्हणून, त्यांचा उत्साह वाढवावा म्हणून या ठिकाणी भगवान बाबाची प्रतिमा देऊन त्यांचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे.
किती लोकांचा महाप्रसाद बनवला?
आज हा 3000 लोकांचा महाप्रसाद या ठिकाणी तयार झालेला आहे.
कुठे कुठून भाविक आलेले आहेत?
लांबून दुरून केकत जळगाव आहे,
बुलढाणा,
बुलढाणा आहे, भालगाव आहे, पुन्हा जळगाव आहे, जागदरी आहे, डोणगाव आहे.
जागदरी,
लांबून दुरून मंडळी, सर्व पंचक्रोशीतून लोक दुरून दुरून या ठिकाणी आलेली आहेत या कार्यक्रमाकरता.
पंचक्रोशीतील लोक, आडगाव, बाळापूर.
दरवर्षी कार्यक्रम होत असतो?
हा दरवर्षी याच उत्साहाने.
या निमित्ताने भगवान बाबा भक्तांना काय आव्हान?
भगवान बाबा हे एक अलौकिक व्यक्तिमत्व, संतत्व त्यांच्यामध्ये दिसून येत आहे. मी आता कीर्तनामध्ये सांगितलं की अंधश्रद्धा निर्मूलन, ज्या देवाच्या समोर बोकडं कापली जात होती, हाल्या कापला जात होता, ती पशुहत्या त्यांनी बंद केली. गावोगावी जाऊन या धर्माचा प्रचार, नीतिमत्तेचा, अनेक परमार्थातल्या साधनांचा प्रचार करण्याकरता त्यांनी त्या ठिकाणी गावोगावी जाऊन प्रचार केलेला आहे. म्हणजे आंध्रा आहे, कर्नाटक आहे, तिथपर्यंत जात, राजस्थान आहे, जिथे जिथे भाविक भक्तवर्ग त्यांचा आहे तिथे जाऊन त्यांनी या धर्माचा प्रचार केलेला आहे, अंधश्रद्धा निर्मूलन केलेलं आहे.
राजस्थान,
आणि पुन्हा <clears throat> 1 एकर विका, एकर विका पण मुलांना शिकवा असा त्यांचा घोष होता, घोषवाक्य त्यांचं होतं. आणि आज 147 ते 48, मी कमी बोलतोय, आज या समाजामध्ये क्लास 1 अधिकारी आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.